तर हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रीण, आज आपण भरपूर सारा हुरडा आणलेला आहे. आता हुरड्याची मस्त तरीदार आमटी करणार आहोत. तर ह्याची आमटी तुम्ही केली का नसेल केली तर नक्कीच करून बघा, कारण स सर्दीचे दिवस आहेत म्हणून हुरड्याची आमटी केली ना तर खूप छान होते. हिरवे चणे काढून घ्यायचे या हुरड्याचे आणि छान बटाटा वांगावर तुम्हाला टाकायचं जे तुम्ही टाकू शकता. इथं मी बटाटा आणि शेंगा टाकणार शेवग्याच्या. जिरा मोहरीची फोडणी करून घेतलेली, कांदा लसूण परतवून घ्यायचा, टॅमॅटो परतून घ्यायचा आहे, काळं वाटण परतवून घेतलेलं आहे आणि हळद मीठ हिंग टाकून शेवग्याच्या शेंगा आणि हुरडा म्हणजे आपले चणे टाकून घेतलेत, हिरवे चणे टाकून घेतलेले आहेत. हे कवळे कवळे चणे असतात, छानपैकी जी आमटी तरीदार होते. हळद मीठ हिंग मसाला टाकून घ्यायचा चवीनुसार. तरी येसपर्यंत तेल मस्त की परतून घ्यायचं, तेलाला असं मस्त तरी सुटसपर्यंत असं म्हणजे सुके सुके मसाल्याला त तेल सुटसपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं कमी जास्त पातळ पाहिजे ना तेवढी आमटी तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकलं की तीन चार शिट्ट्यामध्ये मस्त की आमटी तयार होते. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाका, तुम्ही कोकम चिंच काय आवडत असेल ते टाकू शकता. इथे मी मुळाही टाकून घेतले. मुळा टाकल्यामुळे मस्त चणे पचायलाही हलके होतात आणि आपल्याला पोटाला गॅसही होत नाही आणि छान अशी तरीदार आमटी तयार आहे. साध्या simple recipe short long video मी रोज टाकत जाऊन बघू शकता. राणीज रेसिपीला आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. Rani's Recipe लॉग हा माझा नवीन चॅनल, त्यालाही विजिट देऊ शकता. आवडल्यास नक्कीच सांगा कमेंट करून.